नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. मी सध्या केरळच्या प्रवासामध्ये आहे. त्रिवेंद्रम शहरामध्ये दरवर्षी माघ महिन्यामध्ये दहा दिवसाचा पोंगल सण असतो. आता आपल्याकडे कर्नाटकात पोंगल नावाचा पण सण वेगळा आहे आणि इकडचा सण वेगळा आहे. तुळजापुरात आपण नवरात्र महोत्सव साजरा होतो दहा दिवस, आणि दहा दिवस ज्या पद्धतीचं उत्साहाचं वातावरण असतं अगदी त्याच पद्धतीचं वातावरण केरळ प्रांतातल्या ह्या पोंगल सणाच्या वेळेला असतं. हा जो दहा दिवसाचा इकडे उत्सव आहे ना, शेवटचे दोन दिवस संपूर्ण केरळ प्रांतातील महिला, याही संख्या किमान अठरा ते वीस लाख महिला ह्या त्रिवेंद्रम शहरामध्ये येतात. तिथं अट्टकलो भगवती अम्मा असं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. आणि पद्धत इथे अशी आहे की देवीला जो नैवेद्य दाखवायचा तो घरून करून आणून नाही, इकडे त्रिवेंद्रम शहरामध्ये चुलीवरती मातीच्या भांड्यामध्ये देवीचा नैवेद्य तयार करायचा. मग आपल्याकडे जशा पद्धती असतात तशा इकडे पण पद्धती आहेत. देवीच्या नैवेद्याला तांदूळ, गूळ, तूप, केळी असे पदार्थ हे एकत्र करून ते शिजवलं जातं. मग तुम्ही त्याला खीर म्हणा किंवा आणखीन काय म्हणा, पण हा जो नैवेद्य आहे तो तिकडे तयार केला जातो. केळीच्या पानावरती नैवेद्य मांडला जातो. पण त्याचं पण काही एक वेळापत्रक आहे. सकाळी साडेदहा वाजता मंदिरमध्ये आरती होते आणि मग आरती झाल्यानंतर मग इकडे हे सगळं शिजवायला चालू करतात. आणि दुपारी दीड वाजता पुजारी तीर्थ शिंपडतो प्रत्येक ठिकाणी येऊन, आणि त्यानंतर मग हा नैवेद्य देवीला अर्पण केला असं समजलं जातं. तर काय आहे की मंदिराच्या परिसरामध्ये जागाच पुरत नाही आणि त्यामुळे मंदिराच्या सभोवताली आठ दहा किलोमीटर अंतरावरती जिकडे कुठे जागा मिळेल, रस्ता, कोणाचं घर, कोणाचं अंगण, अशा सगळ्या ठिकाणी तिकडे चुली मांडल्या जातात. आदल्या दिवशीपासूनच लोक दाखल होतात आणि तिकडे लोक आल्यानंतर जिकडे मिळेल तिकडे मुक्काम. वारकरी संप्रदायाच्याकडे जसं असतं ना, आपण पंढरपूरच्या वारीला निघाल्यानंतर ज्या श्रद्धेने लोक वाटेमध्ये त्याचं स्वागत करतात, त्याच पद्धतीने त्रिवेंद्रम शहरामध्ये सर्व स्तरातली लोक या महिलांचं स्वागत करत असतात. मग आपल्या घरातल्या वॉशरूम वापरायला देणं असतील, सगळ्या व्यवस्था त्यांना जे काही लागणार आहे ना ते सगळं करण्याची एक मनस्थिती असते. जसं वारकरी संप्रदायामध्ये करताना आपण आमच्या घरी विठ्ठल आला, आम्हाला ही संधी मिळाली असं दरवर्षी लोक ज्या श्रद्धेने बोलतात, तीच भावना इकडे केरळ प्रांतामध्ये आहे आणि त्याच श्रद्धेनं महिलांचं स्वागत केलं जातं. मग ह्या महिला इतक्या मोठ्या प्रमाणावर तिकडे आलेल्या असतात. पोलीस प्रशासन अडचण होऊ नये म्हणून किमान सात ते आठ हजार पोलीस या व्यवस्थेसाठी असतात. शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने, कारण ऊन असतं आणि दिवसभर ते उन्हात बसल्यात महिला कोणाला आजार पण होऊ नये म्हणून त्याची पण एक यंत्रणा इकडे असते आणि हे वर्षानुवर्ष इकडे सुरू आहे. काही प्रत्येक ठिकाणी त्याला एक संप्रदाय, जसं आपल्याकडे ज्ञानेश्वर तुकारामांनी हे जे सुरू केलं वारकरी संप्रदायाचं सात साडेसातशे वर्षापूर्वी, तसं इकडे पण त्याला काही एक परंपरा आहे. कन्नकी नावाची एक राणी, तिने मदुराईवरच्या राजाचा पराभव केला लढाईमध्ये आणि पराभव केल्यानंतर ती जेव्हा वापस निघाली तामिळनाडूकडे तेव्हा त्रिवेंद्रम शहरातल्या अट्टकलो भगवती अम्मा मंदिरामध्ये तिने दर्शन घेतलं. तिच्या विजयाचा हा उत्सव असतो म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. आपल्याकडे तुळजापूरच्या देवीला महिषासूर मर्दिनी त्याचं स्वरूप आहे आणि देवीला महिषासूर मर्दिनीचं जे स्वरूप आहे ना, इकडे पण राक्षसाचा वध केलेली ही देवी, असुरावरती सुराचं राज्य, हीच भावना केरळ प्रांतातल्या लोकांमध्ये आहे. या सणाच्या निमित्ताने ग्रामीण भागामध्ये काही महिने याची तयारी सुरू असते. इकडे महिलांना कोणी रोखत नाही. महिला जेव्हा येतात ना, ठिकठिकाणच्या गावामधनं गाड्यांमधनं लोक येतात आणि केरळ त्या त्रिवेंद्रम शहरात दिसेल तिकडे रस्त्यावरती वाहनं लागलेली असतात. ह्या सगळ्या अतिशय उत्तम व्यवस्था. बघा, पिढ्यानपिढ्या ह्या सगळ्या गोष्टी चालणं हे सोपं नाही आहे ना. श्रद्धेचा विषय जो आहे ना तो पुढच्या पिढीत संक्रमित करणं ही सोपी गोष्ट नाही. म्हणजे आपण पाहतो की पश्चिम बंगालमध्ये दुर्गा देवीच्या पूजेच्या विषयामध्ये कुणाचं राज्य आहे विषय नाही. तिकडे कम्युनिस्ट होऊन गेले, ममता दिदी आहेत, पण ही जी श्रद्धा आहे त्याला कोणीही धक्का लावायचं धाडस करत नाही. केरळ प्रांतातही कम्युनिस्टांचं सरकार वर्षानुवर्ष, कम्युनिस्ट किंवा काँग्रेस, पण तिकडे या सणाच्या वेळेला इथल्या हिंदूंच्या श्रद्धेला धक्का पोचवण्याचं धाडस कोणी करत नाही. उलट हा सण जरी हिंदूंचा असला तरी सगळेच राजकीय पक्ष अशी संधी घेतात. त्यात मग मुस्लिम, ख्रिश्चन असं इतर धर्मीय मंडळी देखील या सणाच्या वेळी आपापल्या परीने योगदान देण्याचा प्रयत्न करतात. मग कोणी पाणी देतं, कोणी दूध देतं, कोणी ताक देतं, जे जे काही शक्य आहे या सगळ्या, कारण यांच्यामध्ये आपण राजकारणी मंडळी विचार करतात की पूर्ण केरळ प्रांतात या निमित्ताने आपल्याला पोचायला मिळतं, आपल्याकडच्या भावना आम्ही तुमच्याशी सहमत आहोत ही भावना पोचते, अशा अनेक कारणं आहेत. पण काहीतरी असलं तरी हा सणाला अतिशय एक वेगळं महत्त्व आहे आणि आपल्या देशातली जी एक राष्ट्रीय एकात्मता आपण म्हणतो, एक भाव म्हणतो ना, तो भाव मात्र या निमित्ताने पाहायला मिळाला. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.